कल्याणम आरोग्य धन संपदा सद्बुद्धी नाशाय दीपज्योती नमस्ते. दिव्या दिव्या दीपत्कार दिवा लावला देवांपाशी, उजेड पडला तुळशी पाशी, माझा नमस्कार सर्व देवापाशी. हे लक्ष्मी बैस बाजे साधे, चौगुणे फुला तांदूळाच्या राशी.
नमस्कार मंडळी.
नमस्कार.
4 दिवस आमचे व्हिडिओ आले नाही, त्याचं कारण पण तेवढं जेन्युइन होतं. कारण 4 दिवसापासून अचानक तब्येत बिघडली, बरं वाटत नव्हतं. म्हणजे थ्रोट इन्फेक्शन झालं, फॉलोड बाय ताप येत होता सतत 2-3 दिवस आणि त्याच्यामुळे एकदम विकनेस पण आला. त्याच्यामुळे मग ऑब्व्हियसली घरामध्ये बसावं लागलं, ऑफिस नाही काय नाही. आणि आज थोडंसं बरं वाटतंय, त्याच्यामुळे म्हटलं एक अपडेट द्यायची होती. आणि अपडेट पण एक्सायटिंग आहे आमच्यासाठी आणि तुमच्यासाठी देखील. आपले सगळ्यांचे आभार मानायचे होते अर्थात, कारण 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, टप्पा पूर्ण झाला.
सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण झालेला आहे.
आणि जो वॉच टाईम होता, हां, 4000 अवर्सचा वॉच टाईम असतो.
तोही पूर्ण झालेला आहे.
ह्या दोन क्रायटेरिया मॉनिटाईज होण्यासाठी लागतात, ते पूर्ण झाले. हे आपल्या सगळ्यांना अपडेट द्यायचे फार गरजेचं होतं, परंतु ते आजारपण आणि मग या सगळ्या गोष्टींमध्ये मग ते मागे पडलं, म्हणून हा एक छोटासा व्हिडिओ आपल्यासाठी करतोय. ज्या प्रकारचे व्हिडिओ आपण करतो म्हणूनच हे आपलं प्रेम आपण आमच्यावरती दाखवलं Subscribe करून. आणि ज्या ज्या प्रकारे व्हिडिओ आम्ही बनवतो, जसं की सामाजिक क्षेत्रातले व्हिडिओ जास्त प्रेफर करतो, जसं की मागची काही मुंबई गोवा हायवेचे असतील किंवा पनवेल भागातल्या स्टेशनचे जे स्लम एरिया डेव्हलप झाला आहे त्याच्याबद्दल जे आपल्याला अपडेट दिलेले होते ते त्या व्हिडिओला आपण लाईक केलं. त्याचबरोबर आपल्या ज्या अक्षता म्हात्रेताई यांच्यावरचा जो अतिप्रसंग अन्याय आणि त्यांच्या बाबतीतलं जे काही होतं त्या जागेवर जाऊन अपडेट केलेलं आहे आणि ते सुद्धा आपण सगळ्यांनी बघितलं. अशा प्रकारचे जे सामाजिक व्हिडिओ आहेत ते आपण तुमच्या पर्यंत आणत असतो आणि ते आपल्याला आवडतात. त्याचबरोबर हे फॅमिली ब्लॉग हे सुद्धा या ब्लॉगवर सुद्धा आपण तेवढंच प्रेम कराल अशी एक आशा व्यक्त करतो. त्याच्यातून जे नवीन नवीन अपडेट असतील किंवा ज्या गोष्टी म्हणजे नाविन्यपूर्ण पद्धतीने आपण आपल्यापुढे सादर करण्याचा नक्की प्रयत्न करू, आहे की नाही. त्याचबरोबर ज्या वेळेला मी डॉक्टरांकडे गेलो होतो फॉलोअपसाठी, त्यावेळेला एक तिथे पुस्तक पडून होतं आणि आम्ही दोघं पण पुस्तक प्रेमी आहोत, त्याच्यामुळे जर का समोर एखादं पुस्तक पडलेलं असेल तर ते वाचन करणे किंवा त्याच्या पुस्तकामध्ये काय लिहिलं आहे हे सारांश बघणे हे एक पसंत करतो दरवेळेला. तर त्या पुस्तकामध्ये ते पुस्तक होतं रोगांची संकल्पना आणि रोग प्रतिबंध, आणि एक अपडेट किंवा एक माहिती स्वरूपामध्ये जे आवडलं ते आपल्यापुढे सांगतोय. किंवा त्या पुस्तकाची पहिलीच ओळ अशी आहे, पुस्तकाचं ते पहिली ओळ बेंजामिन फ्रँकलिन हे कोणी जे लेखक असतील किंवा जे कोणी विचारवंत असतील किंवा वैद्यकीय क्षेत्रामधला त्यांचा वाटा असेल, त्यांनी लिहिलेलं आहे, प्रतिबंधाचा अगदी थोडासा प्रयत्न देखील रोगमुक्तीकरिता महत्त्वाचा असतो.
म्हणजे तुमचं जे प्रिव्हेन्शन आहे, रोग होण्याच्या अगोदरचं जे प्रिव्हेन्शन आहे हे करणं जास्त महत्त्वाचं असतं असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर त्यांनी एक रोग किंवा आजार याची एक व्याख्या केली, ती व्याख्या तुम्हाला सांगतो. रोग किंवा आजार या शब्दाचा खरा अर्थ म्हणजे शरीराची आरामदायक स्थिती नसणे. म्हणजे बऱ्याच वेळेला आपल्याला एखादी ढेकर येते, बऱ्याच वेळेला आपल्याला झोप येत नसेल किंवा आपल्याला कुठेतरी दुखत असेल, आपल्याला जॉईंट पेन असेल, स्टमक अपसेट असेल,
म्हणजेच शरीराला कुठलाही त्रास असणं म्हणजेच शरीराची स्थिती आरामदायक नसणं.
नसणं, याला रोग असं म्हणतात. आणि प्रत्येक माणसामध्ये ही कंडिशन एक्झिस्ट करते. असं होत नाही की कुठला एखादी कोणी व्यक्ती असेल की त्याला साधं सर्दी, खोकला, डोकेदुखी, ताप काही ना काहीतरी असतं किंवा लाईफस्टाईल डिसीजपैकी कुठला तरी असं मधुमेह असेल तर ती त्याची आरामदायक स्थिती नसेल तर मग ते एक प्रकारे रोग आहे असं या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. मग त्याच्यानंतर अनेक जंतूंपासून होणारे आजार, जर्म थेरी ऑफ डिसीज आहे. आजारी असण्यामध्ये जे काही घटक कंट्रीब्यूट करतात ते आहेत जीवशास्त्रीय घटक, पोषक घटक न्यूट्रिशनल डिफिशियन्सी, भौतिक घटक फिजिकल एजंट्स, रासायनिक घटक, यांत्रिकी घटक आणि अतिरिक्तता, सामाजिक घटक. हे सगळे म्हणजे आता गरिबी, धूम्रपान, गुंगीची औषधे, त्याच्यानंतर मग न्यूट्रिशनल डिफिशियन्सीमध्ये जे आपण तुम्ही खाताय ते तुमच्या शरीराला लागत नाही किंवा पोचत नाही आहे, या गोष्टी असतात. यांत्रिकी घटक म्हणजे त्यांनी उदाहरण दिलं की तुम्ही एखादा फुटबॉल प्लेअर आहात आणि तुमचं पटकन कुठे पाय जोरात घासला गेला तर तुमच्या गुडघ्यावर ताण येऊ शकतो या यांत्रिकी घटकामध्ये. त्याच्यानंतर भौतिक घटक, उष्णता, थंडी, वायू उत्सर्जन, अचानक एखादं तुम्हाला हे आलं म्हणजे वातावरणामध्ये बदल झाला तर त्याच्यामुळे होणारे आजार आहेत ते आहेत. लिंग, अनुवंशिकता, पोषण, व्यवसाय, रीतिरिवाज, सवयी, मानवी व्यवहार, जगण्याची पद्धत याच्यामुळे होणारे आजार, हे सगळं दिलेलं आहे. एक छान पुस्तक वाचनामध्ये एक 10 मिनिटाच्या वाचनामध्ये आलं आणि हे सगळं मी स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला देतोय, तर ते तुम्ही वाचून घ्या. आणि या संदर्भामध्ये आपल्या मनामध्ये जर का काही आयडिया असतील की कशा स्वरूपाचे व्हिडिओ बनवले पाहिजेत ते देखील कमेंट करून कळवा, जेणेकरून मग त्या संदर्भात व्हिडिओ आम्हाला आपल्यापर्यंत घेता येतील. पुन्हा एकदा आपले आभार, जेणेकरून आपण आपलं जे प्रेम दाखवलं आमच्यावरचं,
तसंच यापुढेही प्रेम दाखवत राहा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, Subscribe करा, शेअर करा.
नक्कीच नक्कीच, तर त्याच्याबद्दल आपले पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. 4 दिवस झाले तोंडाला अजिबात चव नाही, त्याच्यामुळे आज म्हटलं काहीतरी वेगळं करा, त्याच्यामुळे आज हा नियोजन केलेलं आहे.
तुला ताटली पाणी मीठ वगैरे दे. ग्लास.
घोसाळी काय आहे त्याला काय नाव, घोसाळ, घोसाळ, ओके, घोसाळ्याची भजी, वांग आणि घोसाळ्याची भजी,
घोसाळच म्हणतात आपल्याकडे त्याला. आणि वांग्याची भजी. कांदा आणि बटाट्याची भजी आपण नेहमीच करतो, पण हे जरा वेगळं.
ओके. त्याचबरोबर गरम मसाल्याची आमटी आणि भात, असं एक नॉर्मल मेनू आहे. कारण 2-3 दिवस झाले थोडंसं खायला प्रॉब्लेम होता, भूक लागत नव्हती. आज थोडी भूक लागलेली आहे, तर निश्चित चांगलं काहीतरी खाऊया. आणि ईश्वरीने पण आल्या आल्या शुभम करोती वगैरे म्हटलेली आहे. धन्यवाद.
बारीक कर.
धन्यवाद. आता जेवून घेतो. ईश्वरी पण अभ्यासाला लागलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की बरेच दिवस जर का चमचमीत आपल्याला जेवण मिळालं नाही आणि जर का अचानक असं काही मिळालं ना, तर एकदम जो आनंद होतो, जशा प्रकारचा आनंद मला झालेला आहे आता. तर हे सगळं जेवून घेतो.
Subject.
English.
English workbook, coursebook.
Workbook.
So are you on time
Yes.
with respect to study only?
Yes.
And because your exam is so near, half yearly, it is on I think so 18th of September, na?
Yes. Yes.
So preparation should be fast, correct?
Yes.
So do study and best wishes, okay? मंडळी, कामधंद्यासाठी म्हणून आपण आपलं गाव सोडतो, शहराच्या ठिकाणी जातो किंवा कुठेही असेल, कोणी बदली स्वरूपामध्ये जातं तर कोणी कशासाठी म्हणून आपण आपलं गाव सोडत असतो आणि कामधंदा करत असतो, आपलं पोट भरत असतो. पण हे सगळं करताना आपण आपल्या तब्येतीकडे लक्ष द्यावं. पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, बऱ्याच ठिकाणी dengue सारखे आजार, मलेरियासारखे आजार याच काळामध्ये फोफावतात. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला साफसफाई ठेवणे, त्याचबरोबर पाणी साचू न देणे, हे सगळं जरी शासन करत असलं, शासन आवाहन करत असलं तरीसुद्धा हे आपण जागरूकपणे जर केलं तर मग खूप आपलं आर्थिक नुकसान टळू शकतं. कारण dengue सारख्या आजारामध्ये लाखभर रुपये खर्च होतो. मलेरिया जरी असेल तरी पण 30-40 हजारापर्यंत हे बिल जात असतं. हे सगळं प्रायव्हेटच्या गोष्टी झाल्या आणि सरकारीमध्ये गेलं तर त्याच्या सुविधासुद्धा त्याप्रमाणे असतात, हरकत नाही. पण आपण जे काही काम करत असाल, कामधंदा करत असाल, जपून करा. मगाशी सांगितल्याप्रमाणे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार, कारण हा यूट्यूबचा जो जर्नी होता हा मी माझा कामधंदा सांभाळून यूट्यूब करतोय आणि या यूट्यूबच्या जर्नीमध्ये मला माझ्या बायकोची साथ आहे, मुलीची साथ सोबत आहे. कारण बऱ्याच वेळेला कॅमेरा पकडणे हे काम त्यांना करावं लागतं, कधी ऑन कॅमेरा कधी ऑफ कॅमेरा. या दोन्ही व्यक्ती असतात जरूर, हे 100%, जरी कॅमेरासमोर नसतील तरीसुद्धा. त्याचबरोबर आपण सगळे जे आपण व्हिडिओ बघता आणि आपल्याला हे कंटेंट आवडतात, याच्यामध्ये जी काही सुधारणा असेल ती येत्या काळामध्ये नक्की करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर कशा स्वरूपाचे कंटेंट मी केले पाहिजेत हे सुद्धा जर का तुमच्याकडून जर माझ्याकडे आलं तर जास्त बरं होईल. अर्थात आपण सुचवता देखील की आपल्याकडे जे काही कमेंट येतात त्या कमेंटच्या अनुषंगाने त्याच्यावर मग कंटेंट तयार करण्याचं काम हे मी करत असतो. परंतु अजूनही जर का आपल्याकडे काही आयडिया असतील किंवा संकल्पना असतील तर त्या जरूर कळवा, आपल्या संकल्पनेला नक्की उत्तर केलं जाईल. त्याचबरोबर हे जे आपण चाकरमानी म्हणतो किंवा कामधंद्यासाठी बाहेरून राहणारे लोक, यांचं एक मध्यमवर्गीय आयुष्य इथून पुढच्या व्हिडिओमध्ये मी आपल्यापुढे डेमॉन्स्ट्रेट करण्याचा प्रयत्न करणार आहे. यश नक्की येईल, कारण प्रयत्नांती परमेश्वर असं आपण म्हणतो, तर त्याप्रमाणे यश हे त्याला नक्की येईल एक्सपेक्ट करतो आपण. आणि ज्या काही गोष्टी असतील, सर्वसामान्य माणसाचं आयुष्य असेल, मग रिलेशनशिप सगळ्यात महत्त्वाचं रिलेशनशिप असेल, हजबंड वाईफ रिलेशनशिप असेल, मुलांबद्दलचे रिलेशनशिप असेल, किंवा आपण जे समाजामध्ये राहतो त्या समाजामध्ये आपण एक आयडिओलॉजी जर का पकडलं, आयडिओलॉजिकली आपण कसं राहिलं पाहिजे याबद्दलचं म्हणजे एक आयडियल लाईफ कसं असेल, हे एक मी या माध्यमातून इथून पुढच्या व्हिडिओजमध्ये डेमॉन्स्ट्रेट करण्याचा प्रयत्न करणार आहे. आपली सोबत आजपर्यंत जशी असली होती तशीच यापुढे पण राहू द्या. भेटूया पुन्हा एकदा नवीन एक्साइटिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.